कोण चाललं फिरायला? अरे चाललं फिरायला? आवडतंय अरिनला, छान छान मज्जा मज्जा येते. ऐक. आता मी जॅकेट कसं घालू? आता अरिन रेडी आहे आणि मम्मा पण रेडी आहे. Let's go.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. आणि आज वातावरण पण खूप छान आहे. अर्थात आता मार्च महिना सुरू होतोय, स्प्रिंग सुरू होईल आणि सगळीकडे आता छान वातावरण व्हायला लागलं आहे. हळूहळू झाडांना पालवी पण फुटायला लागली आहे. त्याच्यामुळे जरा छान वाटतंय बाहेर निघायला. आणि श्रीधरचं चालू आहे घरी काम, अनुराग गेला शाळेत. मी अरिनला घेऊन आले आहे कारण त्याला घरी सांभाळायला कोणीच नव्हतं. सो मी आणि अरिन आज करणार आहोत भरपूर शॉपिंग. खूप मज्जा येणार आहे आणि I am very excited कारण बायकांचा आपला आवडता विषय असतो शॉपिंग. कालच महिला दिन साजरा झाला, सो मी विचार केला की स्वतःलाच काहीतरी गिफ्ट घेऊन टाकू. <laughs> त्यामुळे मी आली आहे आता शॉपिंग करता. आणि let's go. मी पटकन अनुरागचं अरिनचं स्ट्रोलर वगैरे घेते आणि आपण आता दुकानात जाऊया. आणि येस, त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बघत राहा आपलंच लाडकं चॅनल. आणि इकडे अरिन दूध पितोय. छान मस्त सूर्यकिरण आली आहेत अंगावर, खूप छान वातावरण आहे. आणि इथे आहे हे रॉस म्हणून एक दुकान <laughs> जिथे छान मिळतात टॉप्स वगैरे. आणि त्या व्यतिरिक्त अजून घरासाठी लागणारा सामान पण इथे चांगल्या दरात मिळतो. बघूया, आजी पण चालल्या आहेत आपल्यासोबत. आणि हे आहे इथलं दुकान. सो आत्ता वाजले तिथे सकाळचे 10:30. मी ब्रेकफास्ट वगैरे करून सगळं आवरून आले आहे आणि सकाळ असल्यामुळे जास्त गर्दी पण नसते या दुकानात, नाहीतर एरवी प्रचंड गर्दी असते, सतत कोणी ना कोणी चालूच असतं. त्याच्यामुळे आता जरा शांततेत आपल्याला बघता येईल. So yes, let's start the shopping.
आणि इथे हे तुम्हाला सगळं इस्टरचं डेकोरेशन दिसेल. सो इस्टर हा इथल्या ख्रिश्चन लोकांचा खूप महत्त्वाचा असा हॉलिडे आहे. जेव्हा येशू ख्रिस्तांची खूप क्रूरपणे हत्या करण्यात आली तेव्हा संपूर्ण जनता हळहळली आणि प्रचंड दुःखात होती. त्यानंतर काही दिवसांनी येशू ख्रिस्त पुन्हा आले आणि जेव्हा लोकांनी त्यांना पाहिलं तेव्हा त्यांचं जे सगळं दुःख होतं ते सगळं गेलं आणि त्याचं सेलिब्रेशन म्हणून इथे इस्टर साजरा होतो. म्हणजे मेलेल्यापासून पुनर्जीवन त्यांना मिळालं आणि म्हणजेच एक प्रकारची साईन ऑफ फर्टिलिटी म्हणून याचं एक सेलिब्रेशन इथे होतं. फेस्टिवल ऑफ रिबर्थ असं मानलं जातं आणि बऱ्याच ठिकाणी याचं खूप जोरदार सेलिब्रेशन साजरा होतं. आता इथे एक इस्टर बनी म्हणून हा सण येईल जिथे ना असे वेगवेगळ्या पार्क्सच्या ठिकाणी लोकं सशाचा <laughs> कॉस्ट्युम घालून फिरतात, लहान मुलांना गिफ्ट्स देतात किंवा ठिकठिकाणी असे छोटे छोटे प्लास्टिकची अंडी लपवली जातात, त्याच्यामध्ये कँडीज वगैरे असे गिफ्ट्स ठेवतात आणि लहान मुलांना ती शोधायला लावतात. तर असं एग हंटिंग वगैरे असतं आणि मुलांसाठी मजा असते. आणि हे त्याकरता इथे डेकोरेशन आहे सगळं. आता इथे ना लोकांच्या घरांच्या बाहेर आपल्याला हे सगळे डेकोरेशन्स दिसतील. इथे ज्या ज्या प्रकारे जे जे सण असतात किंवा त्यांचे फेस्टिवल्स असतात तसं तसं ते लोकं घराच्या बाहेर डेकोरेशन्स करतात आणि त्या त्याप्रमाणे त्यांचे चेंज होत असतात. आता अमेरिकेत तुम्ही सध्या ज्या ज्या दुकानात जाल ना तिथे सगळीकडे तुम्हाला हे इस्टर एगचंच दिसणार सगळीकडे. आणि ते प्रत्येक वस्तूंवर त्यांची किंमत पण असते. आता ही इथे कापडी बॅग आहे <clears throat> ज्याची किंमत आहे, अरे मेड इन इंडिया आहे ही. <laughs> मला वाटलंच हां ते बघून की आपल्या भारतात अशाच मिळतात, भाजीपाल्याला नेतात ना सगळ्या आपल्या आया वगैरे, असलीच असते ती बॅग. <laughs> मस्त. आणि हे संपूर्ण असं मोठं दुकान आहे. आणि ना इथल्या दुकानात शॉपिंग येण्याची मी तुम्हाला एक ट्रिक सांगते की इथे नेहमी ऑफ सीझनला यायचं किंवा एखादा सीझन संपत आला असेल ना तर तेव्हा यायचं, कारण तेव्हा आपल्याला इथे क्लिअरन्स असतो आणि खूप स्वस्त दरामध्ये इथे आपल्याला वस्तू मिळतात. त्यामुळे जर बऱ्याच वेळा जर तुम्ही बघाल ना की क्लिअरन्समधला सामान खूप पटापट संपत असतो किंवा त्या ठिकाणी खूप गर्दी असते. तर आता ऑफ सीझन सुरू होईल, म्हणजे आता विंटर संपून स्प्रिंग सुरू होईल. तर विंटरचे जे त्यांचे राहिलेले सामान असतो ते त्यांना पटकन संपायचा असतो, जेणेकरून त्यांना नवीन स्टॉक भरता यावा. याकरता त्यांनी विंटरचा सगळा सामान इथे स्वस्त ठेवला आहे, स्वेटर्स वगैरे. त्यामुळे तुम्हाला जर इन ॲडव्हान्स शॉपिंग करायची असेल तर नेहमी ऑफ सीझन शॉपिंग <laughs> करून ठेवा. और ये था आज का विदुला का नुस्खा. इथे या फर्निचरच्या पण वस्तू त्यांनी ठेवल्या आहेत.
ओके, आणि शॉपिंग झाली आहे आणि मी <laughs> स्ट्रोलरचं कार्ट करून टाकलं आहे. आणि मला असे छोटे छोटे रबर बँड्स घेतले आहेत, मला खूप आवडले. फक्त $3 होते, 3.99, ऑलमोस्ट $4. अरिन पण झोपला आहे. सो आपण आता निघूया. झाली शॉपिंग, <laughs> भरपूर शॉपिंग केली आहे. आता मला भारतीय किराणा दुकानात जायचं आहे, काही 2-3 पदार्थ घ्यायचे आहेत. आणि येस, अरिन पण झोपला आहे, त्याच्यामुळे मी जरा रिलॅक्स फिरता आलं, मला हवं ते घेता आलं, बघता आलं. सो आता आपण तिकडे जाऊया, let's go. आणि हे पिल्लू झोपलंय माझ्या खांद्यावर, त्याच्यामुळे मला आता I don't think मी किराणा घेऊ शकेन. तर त्याऐवजी ना मला अनुरागच्या शाळेकरता एक पटकन हुडी घ्यायची आहे. तर त्यांच्या शाळेमध्ये ना त्यांच्या स्कूलच्या हुडी व्यतिरिक्त दुसरी हुडी किंवा दुसरं स्वेटर घालणं अलाउड नाही आहे. तर त्याकरता मला त्याच्या शाळेसाठी हुडी घ्यायची आहे. तर इथे काही स्कूल्समध्ये युनिफॉर्म नसतात, लाईक पब्लिक स्कूल्समध्ये युनिफॉर्म नसतात, पण चार्टर स्कूल असेल तर तिथे युनिफॉर्म कंपल्सरी असतात. त्यामुळे त्यांना युनिफॉर्मसोबतच एक्स्ट्रा काही ओव्हरले करायचा असेल तर त्याकरता स्कूलचंच ते लागतं. म्हणून मी आता इथे आले आणि इथे तुम्हाला दाखवते, ते स्कूलचे युनिफॉर्म पण मिळतात. तर इथे हे सगळ्या शाळांचे युनिफॉर्म त्यांनी लावले आहेत. इथे पॅन्ट्स, सॉक्स, बेल्ट्स सगळं मिळतं. आपल्याला जी साईज हवी असेल ती त्यांना सांगायची, त्याप्रमाणे मग ते आपल्याला आणून देतात. आणि हे असं इथले शॉप आहे. खाली आपली हुडी घेऊन. सो आता let's go. मी आता घरी जाते. हा पण रोटला जस्ट किती लाल झाला आणि भूक पण लागली आहे पिल्लूला. सो आता मी घरी जातो. थोड्या वेळाने मला त्याला लायब्ररीला पण घेऊन जायचं आहे. आता लंच वगैरे करू आणि मग अनुराग आणि मम्मा लायब्ररीला जाणार आहे, जिथे स्टोरी टाईम त्यांचा सेशन आहे. आणि इथे अनुरागसाठी मी घेतला युनिफॉर्मची हुडी.
Later.
Okay, so आता झाली आहे संध्याकाळ. दुपारी अरिन झोपला, त्याच्यामुळे त्याचा लायब्ररीचा सेशन मिस झाला. परंतु आता आम्ही अनुरागला घेऊन चाललोय. अनुरागचा लेगो क्लबचं सेशन आहे आणि इथेच आमची लोकल लायब्ररी आहे जिथे हे इव्हेंट होत असतात.
येस.
आणि आता आपण तिथे जाऊया आणि मग बघूया सगळं कसं आहे. ॲक्च्युली आज अनुरागचा फर्स्ट डे आहे, सो त्यालाही माहीत नाही आहे, मलाही माहीत नाही कसं असणार आहे. सो आपण let's go there first आणि सगळं बघूया तिथे कसं आहे. आणि आम्ही जस्ट आलो आता लायब्ररीला.
येस, मी खूप एक्सायटेड आहे. <laughs> मला लेगोस खूप आवडतात कारण की.
आणि इथे नवीन फ्रेंड्स पण भेटणार आहेत आता.
येस.
आणि अरिन पण आला, आम्ही सगळे आलोय. आणि आता आपण जाऊया. आता इथे वाजले 6:30. तसं बऱ्यापैकी अंधार पडत आलाय, कारण हिवाळा आहे ना, तर पण आता हळूहळू तरी उजेड राहतोय खूप वेळ. नाहीतर 6:30 पर्यंत मागच्या आठवड्यात अगदी काळोख होऊन जात होता. आज तरी बऱ्यापैकी उजेड आहे. सो आता आपण आज जाऊया. बरेच लोक जाताना दिसतात ते आम्हाला. So let's go.
इथे ना लायब्ररीच्या बाहेर असे बॉक्सेस ठेवलेले असतात, बुक्स घेतलेले रिटर्न करण्याकरता. समजा लायब्ररी बंद असेल किंवा आपल्याला ऑल the way आत जायची गरज नाही, तर ना इथे आपण असं इथून बुक्स टाकायचे आतमध्ये. सो एकदम कन्व्हिनियंट आहे ऑल the way आत जाण्यापेक्षा. तर आपण आता आत जाऊया लायब्ररीच्या. येस, आणि टाकलेली बुक्स ते इकडनं काढतात. <laughs> त्यांच्याकडे इकडे लॉक असतं, लॉकच्या कीज असतात. आत जाऊया. Thank you Anu. चला, लेफ्ट साईडला अनु. खूप छान आहे ही लायब्ररी. आणि ही आहे इथली लायब्ररी. अरेंचा आवाज आला जोरात. आणि इकडे हे लेगो क्लब आहे. त्यांनी ना इथे असे टेबल्स ठेवले आहेत.
Let's see. Is Benjamin? Did I get it?
<laughs>
Really? Hi. How are you?
आणि ते अरेंचं खेळणं सुरू झालंय. मस्त ना? ए गुगू. <laughs> हॅलो. आणि इथे पण त्यांचा प्ले एरिया आहे.
अर्धा तास झाला, त्यांनी अर्धा तास बनवण्याकरता दिला होता आणि अर्धा तास आता प्रेझेंटेशन करता आहे. सो मुलांनी काय काय बनवलं आहे ते सगळेजण त्यांचं प्रेझेंट करतील. अनफॉर्च्युनेटली मी हे सगळं व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करू शकत नाही, त्यामुळे आता मी घरी भेटूया.
आणि जस्ट आलो घरी. आता मी जरा स्वयंपाक वगैरे करते कारण 7:45 झाले आहेत. उद्या परत सकाळी अनुरागचं स्कूल आहे. सो आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला आहे सांगायला बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू नवीन भागात. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या.
Every single day, I'm gonna make something great.